होय होय, इकडे इकडे भाऊ, विदाऊट वर्दीची गाडी कस काय अडवली तू? मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे, खिशात घाल नको, इकडे पळू नको, पळू नको. आता संतोष बांगराकडे जातो, ताण घेऊ नको तुझं घेऊन. कुठं पळतो रे? का पळतोय? विदाऊट वर्दीची गाडी अडवतो का रे? का पळतो? पळू नको राजा, पळू नको. महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली, मौजे एलकी. विदाऊट वर्दीची गाडी अडवून विचारपूस ड्रायव्हरला दंड आहे का का आहे का शोधण्याकरता पळून जाते का भाऊ? पळून आले का रे दादा? पळून का आले म्हटलं?
कुठं रोडवर आलोच नाही ना आम्ही.
हो नाही आले.
नाही.
कॅमेरा आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, आलोच नाही ना रोडवर. इथं डायरीच लिहिणं चालू आहे ना.
बरं बरं, व्हिडिओ आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीच लिहिणं चालू आहे. हो, डायरीच लिहिणं चालू आहे ना.
तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं यायला?
कोणचं
तुम्ही काय तुमचं?
वरती रोडवर आलोच नाही ना.
हो का?
हो हो, तर आलोच नाही ना.
माझ्याकडे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो,
ठीक आहे, ठीक.
डायरी लिहिणं चालू आहे.
काय नाव काय तुमचं?
डायरी लिहिणं चालू आहे.
तुमचं नाव काय?
मी काय म्हणतात,
तुमचं नाव काय? हात लावायचा नाही अंगाला, दूर, हा, दूर दूर.
हात लावत नाही. हो, डायरी लिहिणं चालू आहे आमची.
नाव काय तुझं? नाव काय?
बसलो काय मशीन मध्ये चार्जिंग लावलेली, चार्जिंग लावलेली तर जमा करून ठेवलीच आहे ना आता.
मशीन कस काय तुझ्याकडे विदाऊट वर्दीची? कस काय? हो का? बर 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 बर.
हो हो, चार्जिंग लावलेली.
कुणीच अधिकारी नाही इथं तर. अधिकारी कुणीच नाही. किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून?
हा, लूटमार नाही करत आम्ही, कायद्याप्रमाणे केसेस करतो.
किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला? मग हा, कुणा अधिकार दिला तुम्हाला?
कोण
कायद्याप्रमाणे केसेस करायला तुम्हाला अधिकार कुणा दिला?
वरून आमची नेमणूकच झाली आहे ना.
मग तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही दाखवा.
हे की हे
आयडी कार्ड दाखवा तुमचं. आयडी कार्ड तुमचं काय पोस्ट आहे तुमची?
आयडी कार्ड ड्रेसच आहेत आमच्याकडे. तेव्हा ड्रेस आमच्याकडे ड्रेसच आहे, आमच्याकडे ड्रेसच आहे दादा.
पोस्ट पोस्ट तुमची पोस्ट दाखवा, आयडी कार्ड दाखवा तुमचं, आयडी कार्ड दाखवा, आयडी आयडी कार्ड दाखवा. तुम्ही विदाऊट वर्दीचं कसं काय तुम्ही गाडी थांबवू शकता?
मी काय म्हणतो, गाडी थांबवली नाही तुमची. आम्ही गाडी घ्यासाठी इकडे आलो, गाडी नाही थांबवली, तुम्ही थांबले.
मग काय केलं मग? हा, ही गाडी नाही थांबवली तुम्ही? मग मग स्वतः मी थांबलो का? असं आहे का? बर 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 बर, असं आहे का?
हो,
तो कुठे गेला दुसरा पळायला?
तुम्हाला इथं येऊ द्या, इथं येऊ द्या, हे करायची गरज नाही.
गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग?
हा? तुमची गाडी आली नाही, आलेली नाही, नाही.
हा, नाही अडवली.
तुमच्या गाडीवर दंड सुद्धा चेक केलं नाही आम्ही.
हो का?
हो, नाही गरजच नाही.
हा, करा ना, दंड चेक करा. तुम्हाला अधिकार कुठे दिला पण?
कोण
तुमच्या अंगावर वर्दी नाही, काही नाही, तुम्ही आयडी दाखवत नाही.
तुमच्या बरोबर आले, आमची गाडी घेण्यासाठी आणतो.
हो का?
हा,
सत्य लेकरा शपथ तुझ्या, तुझ्या लेकरा शपथ, तुझ्या लेकरा शपथ, तुझ्या लेकरा शपथ.
हो, व्यवस्थित बोला
तू फक्त गाडीसाठी आला होता.
मला, मी तुम्हाला व्यवस्थित.
देवा शपथ, देवा शपथ, फक्त गाडी अडवा. तू फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता भाऊ, बरोबर ना?
हो हो, आमची गाडी घेण्यासाठी.
तुझ्या देवा शपथ, लेकरा शपथ, तुझ्या लेकरा शपथ.
हो, एवढं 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 तुम्ही.
मी तरी माझ्या लेकरा शपथ घालतो. तू गाडी अडवली माझी, माझ्या गाडीत दंड विचारला, मशीन आणा पाठवलं, बरोबर?
हो, नाही नाही नाही, हे काहीच नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही.
त्यानंतर मशीन घेऊन आला, आला का लक्षात? तुझा सुद्धा व्हिडिओ आहे.
हो हो, आमचं हे काहीच नाही.
हा, चाललोय आता संतो दादा बांगराकडे जातो, बरं का?
हो, दादाकडे गेले तरी चालते.
ठीक आहे.
दादा लावा, दादा मी बोलतो.
काय इथून फोन करू आता दादाला? इथून लावू लावू का?
हो, लावा, दादा बोलतो. हो दादा,
पहिले दादाला व्हिडिओ सेंड करतो, लावतो. इथंच आहे मी, इथंच बनवतो आता दादा.
याचा विषय.